नाही सर, मी काय म्हणलं, निम्म पैसे घेऊन आले ते म्हणलं, पण बँकवाल्याने सांगितलं सगळं एक तुम्ही भरा म्हणून सांगितले म्हणून सांगितलं. मग त्यामुळे पाहुण्यांच्याकडे काय जोडणी झालेली नाही. तुम्ही निम्मा अर्ध देतो म्हणल्याला म्हटलं काय झालं?
किती महिने झालं प्लॉटला?
ते मला मी कुठं म्हटलोय म्हणलं.
मार्चचा 1 तारीख.
आता विचारा.
मार्च 1.
March, April, May, June,
ज्या
नाही म्हणले, मांड काय होणारच नाही म्हणून सांगितलं तर त्यांनी.
July, August, September, October, 7 महिने झाले.
7 महिने झाले.
होणार नाही म्हणले.
7.
1 मार्च 2025ची लागण. आता 7 महिने झाले.
होय होय,
7 महिन्यात किती कांडे आहेत मोजा की.
मग होणारच नाही म्हणलं. आता काय म्हणलं, आपण लाभदाच येत नाही ना आपल्याला काय.
पेरी मोजा होय त्या मधल्या उसाची.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13,
मग काय आम्ही कसं बोलणार हो? आम्ही बोलू शकत फक्त कसा पैसे तेवढं म्हटलं, अहो जोडणी करतो म्हटलं काय झालं? पाहुणे म्हटलं निम्मा अर्ध पेमेंट घेऊन आलतं, बँकवाल्यांनी सांगितले म्हटलं निम्मा अर्ध पेमेंट काय घेणार
14, 15, 16,
17,
नाही,
17,
18वं चालू आहे.
सगळे एक पेमेंट भरा.
18, 18.
18वं चालू आहे.
त्यांच्याकडे काही जोडणी होईना झाल्या म्हटलं, तुम्ही देतो म्हटलं निम्मा अर्ध काय झालं पेमेंटचं?
7 महिन्यात 18 पेऱ्या गेले. चला पुढे,
तर ते म्हणतो पेमेंटच माड काय मी देणार नाही कवा म्हटलं, म्हणते ते डायरेक्ट म्हणते मी कुठं काय म्हणलं.
चला पुढे. ऊस किती तारखेला म्हणजे किती दिवसांना अजून घालणार आहे?
अजून 4 महिने तर नाही. होय,
अजून 4 महिने. म्हणजे कारखाना बंद व्हायच्या टायमिंगला तुम्ही फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्ही ऊस घालणार आहे.
शेवट शेवट. होय.
मार्चमध्ये म्हणजे अजून आपल्याला किती महिने अवकाश आहे? 4 महिने. 4 का हो?
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, 4, 4.5 महिने
4.5 महिने. महिन्याला सरासरी आता इथून पुढे 3 कांड्या झाल्या तर आता आपण डोस पण पडला ना खतांचा.
पडलाय.
महिन्याला 3 कांड्या इथून पुढे धरा,
होय, 4 त्रिकून 12.
अजून 12 कांडी म्हणजे ह्या आत्ताचा 18
ते 12, 30 पेरी.
30 पेऱ्या जाते.
होय.
बसते ॲव्हरेज आपल्याला पाहिजे तसं, काय अडचण नाही. आणि संख्या पण जास्त आहे आपली. संख्या जास्त असल्यामुळे खालनं वॉटरशूट आपल्याला निघणार.
आता निघाय चालू झालं.
आता सुरुवात झाली आहे.
आता कोथमीर काढली.
कोथमीर काढली बरं.
35 गुंठ प्लॉट आहे. परत 2 साऱ्या आड करून मक्का घातला होता बारका मक्का.
कोथमीर का नाही मक्का तीन तीन कणसं पडतेले, ती कंद आल्यावर काढला.
भरणीला परत लेट व्हायला लागलं म्हणजे का
माणसाने सगळं मोगणं न्या जावं म्हणलं, परत भरणी करून घेतो.
भरणी करून पावसाचं
बिन
नाही पण कोथमीर लावणीला मार द्यायचा काही विषय नाही.
वातावरण तर कोथमीर सरी टाकलेली आणि झाकरानच पडलं, लावलं,
आवा असं असं तणकाट एकदम सरी भरून तणकाट.
हां, दोन म्हणजे पसरून टाकली होती, टोकन
पसरून टाकलेली,
ही रानं का नाही
नव्हती, टोकनली नव्हती हो पण.
टोकनली नाही, धन इसकडलं होतं सगळं.
तण पिकी तण बघितलं समज ती साहेबाने बघितलंय पहिल्याच्या तण.
7-8 किलो धन आणून
होय होय.
एकदा उगवायचं चालू झालं की ती लेवा असा सरी भरूनच तणाच असतोय. ही माळाची रानं का नाही
कसं आहे, माळाला तण लय.
माल तणकाट जास्त आणि गवती तण जास्त.
हे तुम्ही बघितले समज म्हणणार हे.
लय. आता त्यात 3 फवारणी झाली.
ते बायला पहिल्या तुम्ही पहिली धावली, परत दुसरी धावली,
पहिली धावली,
हा
दुसऱ्या दिवशी तणाशा मारली घ्या.
दुसरी धावली. हाय हाय.
किती त्याला हे आहे, त्यात काय घातलं नाही, हंगाम पीक घेतलं नाही का तरी भांगलणी ती मेकअप काहीच नाही.